नागपूरमध्ये भाजप कार्यालयाचं आज भूमिपूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस, गडकरींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. रामनवमी आणि वर्धापन दिनाचं औचित्य साधून भूमिपूजन करण्यात आलं. दिल्लीनंतर भाजपचं दुसरं मोठं पक्ष कार्यालय नागपुरात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नागपूर शहरात आज भाजप कार्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसह अनेक भाजपचे नेते उपस्थित होते. दिल्लीनंतर भाजपचं दुसरं मोठं पक्ष कार्यालय आता नागपुरात असणार आहे. रामनवमी आणि भाजप वर्धापन दिनाचं औचित्य साधत भूमिपूजन करण्यात आलं.
पंचवीस वर्ष आपण या कार्यालयाकरता प्रयत्न करतो. हळूहळू हळूहळू करत आपण ही जमीन जी आहे ती त्या ठिकाणी विकत घेतली. कोणालाही त्रास न देता, कोणालाही अडचणीत न आणता जशी जशी मिळाली तशी तशी पक्षाने वेळोवेळी ही जमीन विकत घेतली. आपल्या भाजपचं नवीन घर हे आपण या ठिकाणी बांधतो आहोत. आनंदरावांनी आपल्या सगळ्यांकरता एक वास्तुपाठ दिलेला आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी एक लाख रुपये आपल्या कार्यालयाकरता दिलेले आहेत. माझी अपेक्षा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्याच्या ऐपतीप्रमाणे किंवा त्याला जे वाटेल ते, पण काही ना काही समर्पण या कार्यालयाकरता दिलं पाहिजे. मी देखील माझ्या स्वतःच्या वतीनं पाच लाख रुपये या कार्यालयाकरता या ठिकाणी समर्पण निधी निश्चितपणे देणार आहे.